पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे मोहोळचे श्री रमेश माने यांची पंढरपूर शहर प्रभारीपदी नियुक्ती झाल्याने पंढरपूरमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा संयोजक श्री बादलसिंह ठाकूर, त्याचबरोबर डॉक्टर प्राजक्ता गोपाळराव बेणारे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा सोलापूर ग्रामीण, तसेच भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर ज्योती शेटे, शहर संघटक श्री धीरज ममाने व भारतीय जनता पार्टीचे इतर सर्व कार्यकर्ते या सत्काराच्या वेळी उपस्थित होते.
आपल्या सोलापूर जिल्हा पूर्वच्या जिल्हाध्यक्ष प्राजक्ताई बेनारे मॅडम आणि आपले शहराचे पदाधिकारी बादलसिंग ठाकूर, धीरज मामाने आणि या मॅडमबरोबर आज चर्चा करून बैठक घेतलेली आहे. इथून पुढं सर्व कार्यकर्त्यांना मिळून आढावा घेणार आहे आणि पार्टीला अहवाल त्या पद्धतीने सादर करणार.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रमेश माने यांची पंढरपूर प्रभारी म्हणून निवड झालेली असून याबाबत सोलापूर जिल्हा ग्रामीण महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्राजक्ता बेणारे यांचं मत आपण जाणून घेऊया.
आज आपल्या या पंढरपूरमध्ये पंढरपूर शहरच्या प्रभारीपदी रमेश माने यांची नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकारी यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. या सत्काराच्या वेळी शहराध्यक्ष डॉक्टर ज्योती शेटे, तसेच आपले जिल्हा संयोजक बादलसिंह ठाकूर, संघटक धीरज मामाने हे सहभागी होते. यावेळी रमेश मानेंनी पंढरपुरातील जेवढे बूथ आहेत किंवा तालुक्यातल्या ज्या बूथच्या संदर्भातल्या ज्या नियुक्त्या करायच्या आहेत त्या संदर्भात त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेची जबाबदारी मुख्यतः त्यांच्याच खांद्यावरती आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत राहून काम करणारच आहोत आणि संपूर्ण महिला आघाडीचा सपोर्ट त्यांना आहे. आता सातत्याने बैठका ह्या लागतच राहणार आहेत विधानसभेच्या अनुषंगाने आणि त्या दृष्टिकोनातनं काय कमी जास्त कुठं त्रुटी आहेत, काय अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी ते सातत्याने पंढरपुरातल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहणार आहेत.